गंभीर गुन्हे असलेल्या अट्टलगुन्हेगारावर पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी एमपीडीए कायद्यानुसार कारवाई करून त्याला एक वर्षासाठी नागपूर कारागृहात स्थानबद्ध करण्याचा आदेश दिला. पुणे. खुनाचा प्रयत्न, घातक हत्यारे बाळगणे, धमकावणे असे गंभीर गुन्हे असलेल्या अट्टलगुन्हेगारावर पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी एमपीडीए कायद्यानुसार कारवाई करून त्याला एक वर्षासाठी नागपूर कारागृहात स्थानबद्ध करण्याचा आदेश दिला आहे. पियुष गणेश भरम, वय वर्ष 22, राहणार कचरावतचा सिल्वर पार्क सोसायटी, आंबेगाव पठार असे या गुन्हेगाराचे नाव आहे. पियुष भरम यांच्याविरुद्ध भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात 2022पासून खुनाचा प्रयत्न करणे, घातक हत्यारे जवळ बाळगणे, दुखापत करणे, धमकी येणे यासारखे गंभीर गुन्हे दाखल झाले आहेत. त्यांच्या गुन्हेगारी कारवायांना आळा घालण्यासाठी वेळोवेळी प्रतिबंधक कारवाई करूनही त्याला काही एक फरक पडला नाही. तो अत्यंत क्रूर, खुनशी व भांडखोर असून तो लोकांमध्ये काही ना काही कुरापती काढून गंभीर स्वरूपाचे गुन्हे करून नागरिकांना विनाकारण त्रास देऊन दहशत निर्माण करत होता. त्याच्याविरुद्ध लोक तक्रार करण्यास पुढे येत नव्हते. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सावळाराम साळगावकर यांनी त्याच्यावर एमपीडीए कायद्याखाली स्थानबद्ध करण्याचा प्रस्ताव तयार करून पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्याकडे सादर केला. त्याची पडताळणी करून पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पियुष भरम याला एक वर्षासाठी नागपूर कारागृहात स्थानबद्ध करण्याचा आदेश काढला. भारतीय विद्यापीठ पोलिसांनी पियुष भरम याला ताब्यात घेऊन त्याची नागपूर कारागृहात रवानगी केली. ही कारवाई पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सह पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अपर पोलीस आयुक्त प्रवीण कुमार पाटील, पोलीस उपायुक्त मार्तना पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त राहुल आवारे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस अधीक्षक सावळाराम साळगावकर, पोलीस निरीक्षक गुन्हे राहुल कुमार खिल्लारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास भाबड, पोलीस उपनिरीक्षक नितेश मोकाशी, पोलीस अंमलदार विशाल वारुळे, स्वप्नील बांदल, तात्या कुलकर्णी, मितेश चोरमोले, अभिनय चौगुले, सागर बोरसे, आंबेगाव पोलीस ठाण्यातील पोलीस अंमलदार चंद्रकांत माने, निलेश ढमढेरे, अजय सावंत यांची केली आहे.